मित्रांनो, इकडं पाणी बघताय, त्या पाण्यामध्ये मित्रांनो भरपूर मासे आहेत. इकडनं आपण अशी मच्छरदाणी लावली आहे आणि इकडं खाली पण आपली मच्छरदाणी आहे मित्रांनो. आता आपण काय करणार आहे मित्रांनो, इथं आपण दगड लावले होते, आता हे दगड काढून आणि त्याच्यावरती या मच्छरदाणीवरती आपण असे ठेवून देणार आहे, जेणेकरून पाणी त्या मच्छरदाणीतून इकडे जाईल आणि मासे पण आपल्याला मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रात्री भरपूर पाऊस पडलाय आणि आपल्या इकडं चढणीचे मासे पण भरपूर चढले आहेत रात्री. तर रात्री पण भरपूर धरले लोकांनी आणि आपण आता आलोय सकाळी आणि पाऊस पण मस्त उघड आहे. आणि आपले जे रात्री जे मासे चढलेले असतील ना, तर ते मासे मित्रांनो आता अडकून राहिलेत, तर ते आज आपण पकडण्याचा प्रयत्न करतोय. इकडं खाली पण आपण एक मच्छरदाणी लावली आहे आणि तिकडं पण मासे मित्रांनो अडकलेले आहेत. तर रेनकोट घातलाय मित्रांनो, लहान लहान पाऊस येतोय. आता बघू आपल्याला किती मासे मिळतात इकडं. इकडं आपण आता अशा प्रकारे मच्छरदाणी लावतोय. इकडं आपण अशा प्रकारे इकडं लावली आपली मच्छरदाणी. आता हे पाणी बऱ्यापैकी कमी होईल आणि इकडं मासे आपल्याला मिळतील. पाणी आता किती जोर जोरात येऊ राहिले मित्रांनो. इकडचं पाणी आता बऱ्यापैकी कमी होऊ राहिले. याच्यामध्ये मित्रांनो मगाशी मासे होते, त्यामुळे आपण इथं दगड लावले होते आणि आता मच्छरदाणी लावली आहे. बघू आपल्याला आता मिळतात का. पाणी बऱ्यापैकी कमी झाले मित्रांनो, पाऊस येतोय सारखा आता. इकडचं पाणी कमी होण्यासाठी मित्रांनो आपण आता इकडं हे जे पाणी येतंय ना, हे पाणी आपण आता बंद करून टाकणार आहे, जेणेकरून आपले जे तिकडं पाणी आहे ना ते कमी होईल. तर आता हे जे पाणी इकडे येतंय ना, ते पाणी आपण या बाळाने इकडं काढून देऊ या बाजूला. आपण एकदम कमी बांध बनवलंय मित्रांनो, लहान दगडांचं. बऱ्यापैकी कमी झालंय पाणी मित्रांनो. आता आपण खाली जाऊ. आता बघा मित्रांनो, पाणी कमी झाले, बघा पूर्ण गवत दिसतंय. आत्ता मासे तरी मिळायला पाहिजे मित्रांनो. मच्छी गुतली आहे, मासा मासा आहे मित्रांनो याच्यामध्ये, दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, कसा मिळाला आपल्याला मासा.
हा बघा मित्रांनो, तर या माशाला तुमच्या इकडं काय नाव असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. आमच्या इकडं तर या माशाला बोदड याच नावाने ओळख आहे. जर तुमच्या इकडं काही वेगळ्या नावाने ओळख असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, साईज चेक करू शकता कशी आहे, एक नंबर साईज आहे मित्रांनो. तर हा एक मासा मिळाला आहे आपल्याला इकडं आणि आपल्याला खाली पण आपली मच्छर आणि तिकडं पण आपल्याला असा एक मासा मिळाला आहे. तर आता आपण थोडा वेळ तिकडं जाऊ, तिकडचे पण मासे दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. इकडं असे या टाईपचे भरपूर मासे आहेत मित्रांनो अजून इकडं. रात्री मित्रांनो भरपूर मासे चढलेत आणि भरपूर पण पकडले आपण नाही, पण दुसऱ्यांनी तर भरपूर पकडले. रात्री मित्रांनो आपण मासे नाही तर आपण खेकडी पकडायला गेलो होतो. त्या खेकडी पण मी तुम्हाला दाखवेल मित्रांनो घरी गेल्यावर. आणि मासे पण भरपूर चढले होते इकडं आपल्या इकडे. आता इकडे जाऊन बघू. इकडे माझी आई आणि आजी आली आहे मित्रांनो. तर या वाळातून मित्रांनो शिंगाळे मासे चढलेले आहेत. ते आपण आता असे खाली फोडीत फोडीत नेऊ, म्हणजेच हे पाणी आपण असे जे करू म्हणजे आपले मासे खाली जातील. इकडं मच्छरदाणी लावली मित्रांनो आपण आणि आपली मासे पण आपण इकडे ठेवलेले आहेत. अशा प्रकारे इथं मच्छरदाणी लावली मित्रांनो. तर आपण चेक करून बघू इकडे किती मासे आपले अडकले आहेत मच्छरदाणीमध्ये. इकडे वाटतं आताच काढून ठेवलीत घरच्यांनी, यामध्ये आता सध्या तर नाहीये अडकले. इकडे आहेत आपले मासे त्या पिशवीमध्ये मित्रांनो आपण मागाशी पकडलेले. इकडं पण आहे एक मागाशी पकडलेले आपण आणि दुसरे पण आहेत मित्रांनो. अजून तर आपले काय एवढे मासे नाही मिळाले, बघू आता एंडिंगला किती मिळतात मित्रांनो. तर इकडे जाऊन बघू, इकडे घरचे आहेत आपले. इकडनं हे जे पाणी येते ना हे इकडं काढून द्यायचं आहे आणि आपल्याला आता इकडे काहीतरी खाली लावायचं आहे मित्रांनो. म्हणजे या वळातले मासे आपल्याला मिळतील. तर हे पाणी आता आपले घरच्या तिकडं त्या बाजूला काढून देते, पाणी कमी होईल, मग कमी झाल्यावर मासे खाली येतील. आता आपले हे जे नेट, तर नेट आणले मच्छरदाणी दोन होते मित्रांनो, आपण ते लावले. आता हे नेट लावतोय आपण खाली, इकडं लावून बघू मित्रांनो आपण. इथं ऑलरेडी लावेल होती कोणीतरी, इथं लावू नाही तर मग इकडं पण लावायला जागा आहे. तिकडं तर नाही लावता आले मित्रांनो आपल्याला मच्छरदाणी आपली. तर आता आपण इकडं लावू, म्हणजे आपलं नेट इथं अशा प्रकारे इथं लावले नेट आपण. बघू हे पाणी कमी करतायत आपल्या घरचे इकडं वरती. आपलं हे जे पाणी आहे ना मित्रांनो आता कमी होतंय एकदम. आता इकडं मासे यायला सुरुवात झाली आहे.
मित्रांनो, हे जे पाणी हलताना दिसतंय ना, तर इकडं सर्व मासेच आहेत मित्रांनो. हे पाणी हलतंय, इकडे यायला सुरुवात झाली. उड्या मारून या बाजूला पळतायत मासे. आता यायला सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा, हे लहान लहान येत आहेत. कॅमेऱ्यात दिसत आहेत का नाही माहित नाही मित्रांनो, पण येत आहेत मासे. बरेचसे मासे आहेत मित्रांनो इकडं, शिंगाळे. यामध्ये आलेत बघा मित्रांनो, लहान लहान मासे आहेत, मुऱ्या पण आहेत. तो तो हा का आण ना बरं. वाम मासा आहे मित्रांनो लहान. हे जे लहान नेट आहे ना मित्रांनो, आपण आता काढून ठेवतोय. आपली मच्छरदाणी आणली इकडून, तिकडून वरून आपली मागाशी लावली होती ती, तर आता ती इकडे लावतोय. हे लहान त्यामुळे याच्यात मासे पण येतील मित्रांनो. पळतील का जाऊ नको देऊ. नाही सर. तर यामध्ये बघू आपल्या छोट्याशा नेटमध्ये किती मासे आहेत. यामध्ये एकदम कमी मासे आहेत मित्रांनो. आता काय ते मासे आपल्याला इकडंच मिळतील. ते थोडा वेळ असेच ठेवू. हा बघा शिंगट्या आहे मित्रांनो, शिंगाळ्या. हे मासे आता सर्व आपण इकडं खाली उपसणार आहे. पूर्ण आपण कमी केलंय मित्रांनो. आपण असे लहान लहान बांध बनवलेत मित्रांनो. हे जे पाणी येते ना ते असं साचून राहिलं. इकडं पण एक लहान बांध बनवायचं आहे आणि हे पाणी पुढं काढून द्यायचं आहे, जेणेकरून याच्यातले मासे पण आपण पकडू आणि दुसरे मासे पण खाली जातात.
शिंट्या पकडले, इकडं पाणी उपसतंय. तर इकडनं झाले मित्रांनो उपसून, इकडचे मासे पण आपण पकडले. इकडे एक बांध बनवायचा आहे आता लहान. इकडे बनवलं मित्रांनो आता बांध छोटा, ते उपसून घ्यायचं आहे आपल्याला. काय ते मासे इकडे पण आहे मित्रांनो, बा हातात पकडले शिंगाडे.
काटा उचललाय माझा पायात काटा टोचला पण
कुठला डबल टाकू मासा.
हा त्याचा वांबाट आहे. यांनी मग पाय कापला बरं का.
हा ये देख, हो या
मग एवढं लांबच्या लांब चरारला आतून यो गिळ्यावानी तर पण हा का होती मग होय एकदा लंचून बारीक नाही मोठा आहे.
हा वांब आहे मित्रांनो. हे बघ कशी दिसते सापासारखी.
पाय दिला.
शिंट्या पिंट्या पकडला पिंट्या, शिंट्या पिंट्या. माळवे मित्रांनो,
बरंच लांबच्या लांब चरारलाय.
लहान मोरे मासे आहेत मित्रांनो. मोरे मासे दाखवा.
याच्यात पण मित्रांनो आपल्या मच्छरदाणीमध्ये लहान लहान मासे आहेत. तर आता आपण ही मच्छरदाणी आपले जे मासे आहेत ना ते आता आपण मस्त वरती जाऊन तिकडे साफ करू, पूर्णपणे असे क्लीन करू. यामध्ये पूर्ण गाळा आलाय, चिखल चिखल आणि चिचण्या मासे भरपूर आहेत मित्रांनो यामध्ये लहान. तर ते आता आपल्याला साफ करून घ्यायचे. चिचण्या माशा तर भरपूर दिसत आहेत, मग ते पूर्ण चिखलामध्ये येतात. आता इकडं धुवून घेतोय आपण थोडेसे फक्त पाण्यामध्ये. हे बघा यामध्ये आहेत मित्रांनो चिचणे मासे आहेत, चिचणे आहेत मित्रांनो. हे पहा लहान मोरे मोरी मासे, हे बघा मोरे आहेत मित्रांनो या. मित्रांनो आपण आता मासे धुवून घेतोय आपले आपण. या पिशवीमध्ये पण आपले मासे आहेत अजून, या मच्छरदाणीमध्ये पण आले.
पिशव्या चांगल्या धुवून घ्या आता.
बिग साईजचा आहे मित्रांनो हा. हे तीन मिळालेत आपल्याला मित्रांनो हे मोठे मासे. या मच्छरदाणीमध्ये पण मित्रांनो आपल्याला मासे दिसत आहेत, जास्त तर नाही आहेत पण मग दिसत आहेत थोडेफार. मासे धुवायचं काम चालू आहे आपलं. ही पण मच्छरदाणी आता आपण काढून घेतोय मित्रांनो, बघू.
मित्रांनो, पाहू शकता, आपल्याला एवढे मासे मिळाले आहेत, लहान आणि इकडे मोठे मुरे मासे आहेत मित्रांनो. आणि इकडं वांबाट वांब एवढे मिळालेत आपल्याला मित्रांनो मासे आज. आणि या मच्छरदाणी पण, या मच्छरदाणीमध्ये थोडेसे मिळाले. आता हात पाय धुतो आणि फ्रेश होतो आणि डायरेक्ट घरी मग. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर परत भेटू नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.